भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जन्मभूमी असलेल्या भगूरचं मुख्य प्रवेशद्वार असलेला रेल्वेचा बोगदा, त्याखालील पाण्याची समस्या कायमस्वरूपी मिटवावी, तसंच तिथं रात्रीच्या वेळी लाईटची व्यवस्था करून अंधाराचं साम्राज्य नष्ट करावं. या बोगद्याकडून अनेक शाळकरी मुलांचा तसंच ज्येष्ठ नागरिक, कामगार वर्ग यांचा वावर असतो. तसंच हा रस्ता भगूरच्या मुख्य बाजारपेठेला जोडणारा एकमेव रस्ता आहे. तेथील समस्या लवकरात लवकर मार्गी लावाव्या अशी विनंती भगूर नगरपालिका प्रशासनास निवेदनाद्वारे करण्यात आली. यावर लवकरात लवकर उपाययोजना झाली नाही तर तिथे जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मनसे भगूर शहर उपाध्यक्ष श्याम देशमुख, भाजपा उपाध्यक्ष निलेश हासे, स्वच्छता तसंच पर्यावरण दूत मनपा सुनील जोरे, राजू बलकवडे, प्रवीण वाघ तसंच व्यापारी वर्गातर्फे करण्यात आली.
त्यांची जन्मभूमी असलेला भगूरचे मुख्य प्रवेशद्वार या ठिकाणी अनेक दिवसापासून घाणीचे साम्राज्य आहे. तिथे पाणी जाण्यास जागाही नाही. करोडो रुपये भगूर नगरपालिकेने खर्च करूनही या ठिकाणी या पा यावर काही पर्यायी व्यवस्था झालेली नाही व भगूर नगरपालिकेने रे रेल्वे प्रशासनाला एन ओ सी पण लेट दिली. त्यामुळे आज जो जी काही समस्या उभी राहिलेली आहे ती या फक्त भगूर नगरपालिका जबाबदार आहे. भगूर नगरपालिकेने लवकरात लवकर या ठिकाणी पाणी जाण्याची व्यवस्था करावी, रात्रीच्या वेळेस इथे लाईट लावावी असा इशारा भगूर ग्रामस्थांतर्फे देण्यात येत आहे.
किती दिवस किती दिवसापासून हा प्रॉब्लेम आहे?
यावर या साधारण चार ते पाच वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे. इथे इथे हे पाणी जात नाहीये. जर लवकरात लवकरात लवकर भगूर नगरपालिकेने यावर पर्यायी व्यवस्था केली नाही, या ठिकाणी भगूरवासियांतर्फे जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आम्ही देत आहोत.
बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.